तर अशा प्रकारे हे जे मटकीचे कुरकुरीत असे वडे आपले तयार आहेत. मी थोडंसं खाऊन बघते. एक नंबर. तुम्हाला माहिती आहे का, आमच्याकडे आता बाहेर पाऊस पडतोय, थंडगार हवा सुटलेली आहे आणि हे गरमागरम मटकीचे वडे, वाह कमाल. नमस्कार, मी पूजा, पूजा डायरी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आज सुद्धा मी तुमच्यासाठी खूप छान अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. आता तुम्हाला सुद्धा सवय लागली की 12 वाजले की छान असं रेसिपीचा व्हिडिओ येत असतो. अगदी तसंच आज सुद्धा खूप छान आगळी वेगळी टेस्टी आणि नवीन काहीतरी अशी युनिक रेसिपी मी आज बनवणार आहे. बऱ्याच वेळा तुम्ही म्हणत असेल की आपण मटकीपासून काय काय बनवतो, तर मटकीपासून आपली बऱ्याच वेळा भाजी बनवत असतो, उसळसुद्धा बनवत असतो. तर आज मी भाजीसुद्धा बनवणार नाही आणि उसळसुद्धा. आज मी एक छान असा मटकीपासून नवीन पदार्थ बनवणार आहे आणि तो म्हणजे मटकीचे वडे. तुम्ही म्हणाल की साबुदाण्याचे वडे आम्ही ऐकलेत, परत बटाटा वडा आहे ते सुद्धा ऐकलेत, पण हे जरा थोडं नवीन आहे. अवघड काही सुद्धा नाही, सोपी रेसिपी आहे आणि खूप कमी वेळात होते. शिवाय ती रेसिपी आपल्यासाठी खूप पौष्टिक सुद्धा असते. चला तर मग वेळ न घालवता मटकीचे वडे कसे बनवायचे आता आपण बघूयात. मटकीचे वडे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: मोड आलेली मटकी, हिरवी मिरची, लसूण, जिरे, हळद, गोडा मसाला, कोथिंबीर, बेसन पीठ आणि चवीनुसार मीठ. आता वडे बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला ही जी मटकी आहे मोड आलेली ती मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायची आहे. आता मी ही छान वाटून घेते. खूप जास्त बारीक नाही वाटायची आणि खूप जास्त मोठी पण नको, मीडियमच पाहिजे. आपण मुगाची भजी बनवताना जसे मूग बारीक वाटून घेतले होते अगदी तसंच आता आपल्याला मटकी जी आहे ती वाटून घ्यायची. तर आता ही जी मटकी आहे ती मी वाटून घेते. मटकी मी आता वाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता की अशी वाटून घ्यायची. आपली गव्हाची भरड कशी असते तशी वाटून घ्यायची, जेणेकरून आपले जे वडे आहेत ते कुरकुरीत होतात. मागे पण मी मूग वाटून घेतलेले बघितले होते, ते अगदी असेच होते, भजी त्याचे कुरकुरीत झाले होते. तसंच ह्याचे वडे जे आहेत ते कुरकुरीत होतात. लगेच आता मी मिरची जी आहे ती हिरवी मिरची वाटून घेते. त्यात लसूण घालायचा आणि जिरं आणि मीठसुद्धा त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. लगेच आता मी हे बारीक वाटून घेते. मिरचीसुद्धा अगदी बारीक मी वाटून घेतलेली आहे. आता मिरची मी काढून घेते. हिरवी मिरची, जिरं आणि लसूण जे आहे ते एकत्रच वाटून घ्यायचं, वेगळं वेगळं वाटून नाही घ्यायचं. तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकता, पण एकत्र वाटल्याने काम पण सोपं जातं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्त सामान असलं की ते पटकन वाटलं जातं. आता हे जे बेसन पीठ आहे ते आता आपण ह्याच्यात घालून घेणार आहे. हे पीठ मी चाळून घेतलं होतं, तुम्ही सुद्धा चाळूनच घ्या. पीठ एकदमच खूप जास्त नाही घालायचं. त्याच्यात आता हळद घालून घेते आणि लगेच हा जो आपला गोडा मसाला होता तो घालून घ्यायचा. आता हे जे सगळं मिश्रण आहे ते मी व्यवस्थित मिक्स करून घेते.
मटकी बारीक वाटल्यामुळे त्याला पाणी होतं तर ते असं ओलसर होतं, त्यामुळे आपण लगेच ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं नाही. किती ओलं होतं हे बघून घ्यायचं, त्यानंतरच ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. कारण आपण मटकी जी असते ती रात्रभर भिजत घातलेली असते, ते बरंच पाणी त्या मटकीनं शोषून घेतलेलं असतं आणि आपण जेव्हा मिक्सरमधून ते बारीक करत असतो तेव्हा ते अजून पाणी जे आहे ते ओलं होतं आणि मग त्यामुळे हे बेसन पीठ घातलं की त्याला जास्त बेसन पिठाला जास्त पाण्याची गरज नाही लागत, एवढ्या पाण्यामध्येच ते बरं होतं. तर आता मी हे छान पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून घेते. आपण ह्याच्यामध्ये पाणी नाही घातलेलं तरीसुद्धा हे जे पीठ आहे ते खूप छान मळलं गेलेलं आहे. बऱ्याच वेळा आपण मटकीची भाजी वगैरे बनवत असतो. मटकी खरंच खूप पौष्टिक असते, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं. पण सारखं सारखं जेव्हा आपण मटकीची भाजी बनवत असतो किंवा उसळ बनवत असतो तेव्हा मुलं खायला नकार देत असतात, त्यांना बोर होत असतं किंवा आपल्याला सुद्धा सारखं सारखं भाजी खायला बोर होतं. तर हा जो पदार्थ आहे तो खूप युनिक आहे, खूप सोपा सुद्धा आहे आणि खायला खूप टेस्टी लागतो. तुम्ही हा पदार्थ जो आहे तो नक्की बनवून बघा. आता आपलं पीठ जे आहे ते छान मळून झालेलं आहे. ह्याच्यात मी आता बारीक चिरलेली जी कोथिंबीर होती ती घालून घेते आणि परत आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये एकही टिपका पाणी घातलेलं नाहीये, तरीसुद्धा खूप छान मळलं गेलंय. त्यामुळे तुम्ही सुद्धा बेसन पीठ घातलं की अजिबात पाणी घालायची घाई करू नका. अगोदर तुम्ही मिक्स करून बघा की ते मिश्रण कितपत जास्त ओलं होतंय. जर अगदीच कोरडं वाटलं तर गरज वाटत असेल तरच पाणी घाला, तसं तर ह्याला गरज पडतच नाही, पण तुम्ही एक वेळा ट्राय करून नक्की बघा. ह्या पिठाची कन्सिस्टन्सी जी आहे ती अशी असायला हवी. आता मी ह्याचा वडा बनवून बघते, छान होते, हाताला सुद्धा चिटकत नाहीये. ह्याच्यात आता पाणी घालायची सुद्धा जास्त गरज नाही आणि पीठ घालायची सुद्धा नाही. छान वडा आता तयार झालेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तुम्ही याची भजी सुद्धा बनवू शकता, वडा सुद्धा बनवू शकता, पण आमच्या घरी वडे फार आवडतात, त्यामुळे आता मी असे सगळे वडे बनवून घेते. आत्ता वडे जे आहेत ते सगळे मी बनवून घेतलेले आहेत. तेल सुद्धा छान गरम झालेलं आहे. लगेच आता आपण हे जे वडे आहेत ते तळून घेऊयात. हे वडे तेल जास्त पित नाहीत. बऱ्याच लोकांचा हा गैरसमज आहे की वडे जास्त तेल पितात, असं काही नाही, कारण ह्याच्यात आपण बेसन पीठ तुम्ही जर बघितलं तर खूप कमी घातलेलं आहे, त्यामुळे प्रश्नच येत नाही. आणि आता बारीक गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे, जेणेकरून हे कुरकुरीत असे होते. हे जे वडे आहेत ते खूप कमी वेळामध्ये तळले जातात, त्यामुळे ह्याला जास्त वेळ आपल्याला ठेवायचा नाहीये. बटाटा वड्यासारखा तर जास्त वेळ अजिबातच नको. आता फक्त एकच मिनिट झाला तरीसुद्धा एवढे छान असे लालसर झालेले आहेत. त्याच्यापेक्षा जास्त वेळ ठेवल्यावर तर मग ते खूप त्याला डार्क कलर येतो, त्यामुळे तुम्ही सुद्धा हे वडे खूप जास्त वेळ अजिबात ठेवू नका. त्यात तर छान तळलेले आहेत, मी लगेच काढून घेते. तुम्ही बघू शकता ह्याला रंग खूप छान आलेला आहे आणि तेल जे आहे ते अजिबात ह्याला असं तेल पिल्यासारखं दिसत नाहीये, कोरडे कोरडे दिसत आहे. मी लगेच काढून ह्याला घेते.
मस्त रंग आलेला आहे आणि कुरकुरीत झालेले आहेत. आता हे बाकीचे वडे पण मी तळून घेते. आता परत 1 मिनिटात आपण हे वडे तळून घेऊयात. तर अशा प्रकारे हे जे मटकीचे कुरकुरीत असे वडे आपले तयार आहेत. मी थोडंसं खाऊन बघते. एक नंबर. तुम्हाला माहिती आहे का, आमच्याकडे आता बाहेर पाऊस पडतोय, थंडगार हवा सुटलेली आहे आणि हे गरमागरम मटकीचे वडे, वाह कमाल. तुम्ही सुद्धा हे झटपट तयार होणारे मटकीचे वडे नक्की बनवून बघा, तुम्हाला प्रचंड आवडतील. आणि आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट नक्की करा, व्हिडिओ शेअर सुद्धा करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन जे येणारे व्हिडिओज आहेत, काही युनिक रेसिपी आहेत त्या तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत दुपारी 12 वाजता.